शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनावर आधारित बाजारभाव, शेतीमालाला किंमत द्या, स्वाभिमानी शेतकरी कर्जमाफीची भीक मागणार नाही, अशा स्पष्ट शब्दात माजी केंद्रीय कृषीमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वोच्च नेता शरद पवार यांनी आपले मत मांडले. अकोल्यात आयोजित एका कार्यक्रमात त्यांनी हे विचार व्यक्त केले. राज्यात समाजाची वीण उसवली असून त्यामुळे वाढलेल्या कटुतेबद्दल शरद पवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत समाजात एकोपा ठेवणाऱ्यावर सर्व समाज घटकांनी लक्ष केंद्रित करण्याची गरज व्यक्त केली. देशात स्वातंत्र्यानंतर 80% लोक शेतीत काम करत होते, ते आता 52% झाले आहे. लोकसंख्या वाढली असून शेती कमी झाली आहे. दिवसेंदिवस जमीन कमी होत असून शेतीवरचा बोजा प्रत्येक शेतकऱ्याने कमी करण्याची गरज आहे. घरात दोघा भावांपैकी एकाने शेती तर दुसऱ्याने इतर व्यवसायात काम करण्याची गरज शरद पवार यांनी व्यक्त केली. शेतीवरची अर्थव्यवस्था हवामान बदल आणि इतर घटकांनी घातक झाली असून विकासाचे विकेंद्रीकरण करण्याची गरज यावेळी शरद पवार यांनी व्यक्त केली. 2004मध्ये कृषीमंत्री असताना यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्येने व्यथित झाल्यानंतर केंद्र सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती, अशी आठवण त्यांनी यावेळी सांगितली. कर्जबाजारीपणा, सावकारी आदी प्रश्नावर त्यांनी दिलखुलास मते यावेळी मांडले. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख, हर्षवर्धन देशमुख, अझहर हुसेन, शिरीष धोत्रे, संग्राम गावंडे आदींची उपस्थिती होती. बच्चू कडू आणि इतरांच्या नेतृत्वात कर्जमाफीचे झालेल्या आंदोलनाचे त्यांनी स्वागत केले. पण त्यासाठी नेमलेल्या समितीत किती लोकांना शेती आणि त्या क्षेत्राचे ज्ञान आहे यावर शरद पवार यांनी प्रश्न उपस्थित केला. त्याचबरोबर कर्जमाफी समितीचा निर्णय काय होईल याविषयी त्यांनी शंका उपस्थित केली.
देशामध्ये कर्जमाफी या प्रश्नाची चर्चा आहे. मध्यंतरी बच्चू कडू यांनी एक कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि त्या कार्यक्रमाच्या संबंधी उलटसुलट चर्चा होती आणि विशेषतः मुंबई आणि त्या परिसरामध्ये त्याबद्दलची एक वेगळी चर्चा होती. पण तो जो विषय असा होता, त्या विषयाची नोंद ही अन्य घटकांना घ्यावीच लागेल असं चित्र नागपूरला तयार झालं हे आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्या प्रश्नाचं सूत कर्जमाफी होतं.